नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे चाकवताची गरगट्टी भाजी. खूप सोपी आहे ही भाजी बनवायला आणि कोणीही सहज बनवेल एवढी सोपी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही भाजी मी बनवली आहे अगदी गावरान पद्धतीने. त्यासाठी तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर आजच्या या नवीन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी चाकवताची भाजी निवडून घेतलेली आहे. तर भाजीची मी इथे पानं घेतलेले आहेत आणि कोवळी देठ असतील ना ते थोडेसे घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता भाजी एवढी अशी निवडून झालेली आहे. आता या भाजीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर तुम्ही भाजी अगोदर चिरून घेतली नंतर धुतली तर त्यामधील पूर्ण पौष्टिकपणा जाईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, अगोदर भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतरच भाजी चिरून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी भाजी धुवून घेतली आहे, नंतरच चिरून घेतलेली आहे बारीक. आता इथं भाजी आपल्याला ही शिजायला घालायची आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेले होते. आता यामध्ये आपल्याला पूर्ण भाजी घालून घ्यायची आहे चिरलेली. तर इथे भाजी पूर्ण घालून झालेली आहे. आता यानंतर यामध्ये घालायचे आहे चार चमचे हरभरा डाळ. डाळीला स्वच्छ निवडायची, त्यानंतर धुवायची, त्यानंतरच आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर इथे मी कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. तर शेंगदाणे इथे मी भाजून अजिबात घातलेले नाही. तुम्हाला भाजलेले घालायचे असले तर तुम्ही घालू शकता. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करायचं आणि गॅस आपल्याला फुल करायचा. फुल गॅसवर एक उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ही दहा ते पंधरा मिनटं भाजी आपल्याला शिजवून द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजी आपली शिजलेली आहे. आता आपण भाजी चेक करूया शिजली आहे की नाही. बघा सहजच रगडली जाते ही आपली भाजी, एवढी मस्त अशी शिजलेली आहे. आता आपल्याला ही भाजी अशीच पाच ते सात मिनिटासाठी ठेवायची आहे थंड होण्यासाठी. तर हे बघा पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपली भाजी थंड झालेली आहे. आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी पूर्ण भाजी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि हे जे पाणी आहे भाजी शिजवलेले ते अजिबात फेकून द्यायचे नाही, ते एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आपल्याला भाजी फोडणी दिली की यामध्ये घालायचं आहे. अजिबात फेकून देऊ नका, नाहीतर भाजीची पूर्ण चव निघून जाईल. या पाण्यामध्ये पूर्ण भाजीची चव उतरलेली असते, त्यामुळे भाजीला अजिबात हे जर पाणी फेकून दिलं तर चव येणार नाही. यानंतर इथे मी शिजवलेली भाजी घेतलेली आहे. आता यामध्ये मी दोन चमचे ज्वारीचं पीठ घालत आहे. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल किंवा तुम्हाला यामध्ये ज्वारीचं पीठ घालायला आवडत नसेल तर तुम्ही काय करा, दोन चमचे बेसन पीठ घालू शकता. ज्वारीचं पीठ घातले की लगेच या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि भाजी आपल्याला रगडून घ्यायची आहे. रगडून व्यवस्थित घ्यायची. भाजीचा आणि ज्वारीच्या पिठाचा एक जीव झाला पाहिजे एवढी अशी आपल्याला भाजी चांगली रगडून घ्यायची आहे. आणि ज्वारीचं पीठ घातल्यामुळे काय होतं, आपली भाजी मिळून येते.
त्यामुळे तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बेसन पीठ जरूर घाला. आता इथे आपली भाजी रगडून झालेली आहे. यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरीची चांगली फोडणी तडतडून द्यायची आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. लसूण चांगला तळसून झाला की त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा घालायचा आहे. तिखटनुसार हिरवी मिरची घ्या, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घ्या आणि एकदम छान असा याचा ठेचा बनवा आणि तो आपल्याला फोडणीत घालायचा आहे. आणि हा ठेचा चांगला परतून घ्यायचा आहे. मिरचीचा कच्चेपणा दूर होऊस तर आपल्याला हा ठेचा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जी आपण भाजी रगडून घेतली आहे ती घालायची आहे. यामध्ये तुम्ही हळद पण घालू शकता, पण इथे मी हळद घातलेली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाव चमचा हळद घालू शकता. आता आपल्याला ही भाजी फोडणीमध्ये घातली की पाच मिनिटासाठी मीडियम गॅसवर चांगली परतून घ्यायची आहे. भाजी परतून घेणं खूप गरजेचं आहे, कारण भाजी परतून घेतल्यामुळे चवदार होते, म्हणून आपल्याला भाजी चांगली परतून घ्यायची. यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला जे भाजी शिजवलेलं पाणी आहे ते पूर्ण इथे मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाणी कमी पडेल तर तुम्ही यामध्ये दुसरं पाणी पण घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं आबडधोबड कुटलेलं दोन चमचे कूट घालायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट घातलं की लगेचच आपल्याला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला इथेच गॅसची फ्लेम फुल करायची आहे. फुल गॅसवर या भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की लगेचच गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे. सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला ही भाजी अशीच बारीक गॅसवर ठेवायची आहे. सात ते आठ मिनिट झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. इथे आपली अगदी गावरान पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने चाकवताची गरगट्टी भाजी तयार आहे. तर चाकवताची भाजी आपल्याला हिवाळ्यामध्येच मिळते. यावर्षी हिवाळ्यामध्ये चाकवताची भाजी नक्की अशा पद्धतीने गरगट्टी भाजी करून पहा. खूप सोपी आहे भाजी बनवायला आणि भाकरीसोबत तर एकदम अप्रतिम लागते खायला. एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाणार. आणि ही चाकवताची भाजी तुम्ही अगदी भातासोबत सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागते खायला. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा यावर्षी ही चाकवताची भाजी नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशा तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.